नमस्कार, आज आपण पाहूया या व्हिडिओमध्ये होळीची माहिती, मान्यता, इतिहास, पूजाविधी आणि मुहूर्त. मराठी वर्षाचे सरतेशेवटी फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी होळी हुताशनी पौर्णिमा, शिमगा या नावाने ओळखली जाते. अपप्रवृत्तींना नष्ट करून त्यावर विजय मिळवल्याचा उत्साह साजरा करणारा हा सण खरे तर जुने जे जे वाईट असेल ते सोडून नव्याने स्वागतासाठी सिद्ध होण्याचा हा सण आहे. सृष्टी ही या काळात बदलत असते. वृक्ष आपली जीर्ण झालेली जुनी पाने टाकून नवीन धारण करत असतात. अनेक झाडांना मोहर आलेला असतो. फाल्गुनी पौर्णिमेपासून पंचमीपर्यंतच्या पाच सहा दिवसात कुठे दोन दिवस तर कुठे पाचही दिवस हा उत्साह साजरा केला जातो.
होळीबाबतच्या मान्यता. काही वर्षापूर्वीपर्यंत होळी जवळ आली की घरोघरी शेणाच्या चकोल्या होत असलेल्या दिसायच्या. त्यावेळी दोन होळ्या पेटायच्या, एक छोटी आणि एक मोठी. होळीच्या साधारण पंधरा वीस दिवस आधी चकोल्यांसाठी घरातील लहान मुले शेण गोळा करायची. या चकोल्यांना मध्यभागी मोठे छिद्र केले जायचे. होळी येईपर्यंत या चकोल्या खणखणीत वाळलेल्या असायच्या. मग नारळाच्या दोरीत त्या या गौऱ्या ओवून त्यांची माळ तयार करायची. एका माळेत साधारण वीस पंचवीस गौऱ्या असायच्या. आई बहीणसोबत लहान मुले होळीच्या पूजेला जायची. त्यावेळी मग या गौऱ्यांच्या माळा होळीत टाकल्या जायच्या. दुसऱ्या दिवशी या जळलेल्या पण धग कायम असलेल्या गौऱ्यांवर पाणी गरम करायचे आणि त्या पाण्याने आंघोळ केली जायची.
होलिका दहनाचा पूजाविधी. होलिका दहन करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते. होलिकेजवळ जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून बसून पूजा करण्यात येते. चारही बाजूने तीन किंवा सात फेर धरून कच्च्या धाग्याने होळीला बांधण्यात येते. शुद्ध पाणी व अन्य पूजा साहित्य एक एक करून होळीमध्ये समर्पित करण्यात येते. पूजेनंतर पाण्याने अर्घ्य देण्यात येते. कलश, पाणी, अक्षदा, गंध, पुष्प, गूळ, साबुदाणा, ना नारळ, पुरणपोळी इत्यादींची आहुती देण्यात येते. नव्या धान्याचा अंश जसे गव्हाची लोंबीची आहुती देण्यात येते.
होळी दहन. होळीची पूजा केल्यानंतर तिचे दहन केले जाते. होळी दहन नेहमी भद्रेनंतरच करावे. चतुर्दशी किंवा प्रतिपदा तिथी असताना होळी दहन करण्यात येत नाही. सूर्यास्तापूर्वीसुद्धा होळी दहन करू नये. होलिकेच्या अग्नीत.
भाजले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहते. होळीतून निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणल्यास घरातील नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो अशी मान्यता आहे.
होली दहनाची कथा. पौराणिक आख्यायिकेनुसार दैत्यराज हिरण्यकश्यपू स्वतःलाच देव समजत होता. त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूखेरीज अन्य कोणाचेही पूजन करत नसे. त्यामुळे हिरण्यकश्यपू अत्यंत क्रोधित झाले आणि अखेर त्यांनी आपली बहीण होलिका हिला प्रल्हादाला आपल्या मांडीवर बसवून अग्नीत बसण्याचा आदेश दिला. होलिकेस आगीत तिचे काहीच नुकसान होणार नाही असा व एक वर प्राप्त होता. मात्र भगवान विष्णूच्या कृपेने प्रल्हाद आगीतून वाचला व होलिका त्या आगीत जळून भस्मसात झाली. तो दिवस हा फाल्गुन पौर्णिमेचा होता. या घटनेनंतर होलिका दहन करण्याचा प्रघात पडला.
यावर्षी होळी कधी आहे? तर दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होळी साजरी केली जाते. दोन हजार चोवीसमध्ये होळी पंचवीस मार्च रोजी खेळली जाईल आणि त्याच्या एक दिवस आधी होळी दहन केले जाईल. चोवीस मार्च रोजी होळी दहनाचा शुभ मुहूर्त रात्री अकरा तेरा ते बारा सातपर्यंत असेल. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.